माळरानावरील ती एक बाभूळ असते. आवर्जून तिला ना कोणी पेरते ना रोपवते. दगड कपारीत कुठेही कधीही येते. ना पाणी ना सावली ना कुंपण तरी उगवते. पावसाच्या सरीसंगे बहरते मोहरते. नसली जरी सर तरी ना कधी हिरमुसते. ना तिला रंगरूप ना मोहक फूल असते. फळही कोणास कधी आवडेल असे नसते. कुणीही यावे छायेत बसावे असे तिला वाटे. समीप तिच्या आले तर टोचती त्याला काटे. ऋतू बदलता खुज्या विचारांना ती देते फाटे. हिरव्या शालूवर पिवळ्या फुलांची शाल पांघरते. आता ती झटकून मरगळ वाऱ्यासह डोलते. नादातच ती आपल्या रमते फुलते बहरते. नादातच ती आपल्या रमते फुलते बहरते.